नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 मे 2025 रोजीचे aajche halad bajar bhav आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकरमध्ये एकूण आवक आली आहे 20 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 10,900 रुपये, तर जास्तीत जास्त दर भेटला आहे 11,405 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला आहे 11,152 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडमध्ये एकूण आवक आली आहे 1200 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला आहे 11,525, सर्वाधिक बाजारभाव भेटला आहे 13,275, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला आहे 12,700. पुढील बाजार समिती हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली 1890 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 11,100 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 13,300, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 12,200. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 196 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 19,000 रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला आहे 25,000 रुपये, सर्वसाधारण बाजारभाव भेटला आहे 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतमध्ये एकूण आवक आली आहे 1036 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला 10,000, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 15,075 रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव भेटला 12,537 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली 1170 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 11,500, सर्वाधिक दर भेटला 16,600, तर सर्वसाधारण दर राहिला 13,400. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करायला आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय जवान जय किसान.